सध्या 2024च्या लोकसभेच्या प्रचाराचे वारे वाहू लागले असून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाच्या वतीने दिनांक 21 फेब्रुवारी रोजी मंचर येथे पहिली सभा घेण्यात आली. ही सभा शरद पवार यांचे एकेकाळचे अगदी विश्वासू समजले जाणारे व सध्या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार यांच्याबरोबर असणारे विद्यमान सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या बालेकिल्ल्यात घेण्यात आली. त्यासाठी शिरूर लोकसभा मतदारसंघातील अनेक तालुक्यातील पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या सभेनंतर शिरूरमध्ये नेमके काय वातावरण आहे याचाच आढावा घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
परवा सभेला या ठिकाणी बेट भागातून 400-500 गाड्या दामू शेठ घोडेंनी आपले सरपंच टाकळीचे यांनी नेल्या होत्या, तर मोठी रॅली त्यांनी काढली होती. काय सांगाल तुम्ही तिथं?
पोपटराव गावडेंनी तयार केलेला कार्यकर्ता दामूशेठ घोडे यांनी जवळजवळ 500 गाड्या स्वखर्चाने घेऊन गेले होते कोल्हे साहेबांच्या.
पण आज परिस्थिती अशी आहे की पोपटराव गावडे आणि दामूशेठ घोडे हे वेगवेगळ्या पक्षात आहेत, जरी त्यांचा कार्यकर्ता असला तरी.
त्यांचं जर राजकारणी वैयक्तिक मतभेद असू शकतं काही त्यांचं.
काय परिस्थिती राहील मग बेट भागामध्ये आता तुम्हाला काय वाटतं?
बेट भागामध्ये गावडे साहेबांचं वर्चस्व आहे.
आणि ह्या 500 गाड्यांनी नेलं त्याचं काय?
ते दामूशेठ घोडेंनी स्वखर्चाने घेऊन गेले होते.
तुम्हाला काय वाटतंय त्याबद्दल?
हं?
हे ज्या 500 गाड्या त्यांनी नेला म्हणतात, तर त्याबद्दल तुम्हाला त्या मतावर काय परिणाम होईल असं वाटतं?
हं. आता कसं आहे, दामूशेठ घोड्यांचं पण आता का त्या कार्य चांगलं आहे त्या ठिकाणी बेट भागामध्ये. ते पोपटराव गावडेंचेच कार्यकर्ते, त्यांनीच त्यांना हे केलेलं आहे, मोठं केलेलं आहे म्हणजे, आणि त्यांचं पण कार्य चांगले आहे.
तुम्ही बोला, सांगा.
काही जण दामूशेठ घोड्यांच्या विचाराचे आहे, तरुण वर्ग जास्त आहे त्यांच्या मागं पण नाही का, त्याच्यामुळं त्यांचं पण चांगलं मताधिक्य मिळू शकतं नाही का, त्याचे पण चांगले परिणाम होऊ शकतात.
तर नेमकं काय परिस्थिती आता लोकसभेची आपल्या? आता मंचरला तर सभा झाली एक,
काय आता कोल्हे साहेबांची सभा झाली त्या दिवशी, आता समोरून कोण उमेदवार आहे त्या प्रतीक्षित आहे जनता, त्यानंतर वातावरण कळलंच आपल्याला काय होतंय काय नाही. नाही का?
तुम्हाला काय आता परिस्थिती सध्या काय वाटते? कोण आता डॉक्टर अमोल कोल्हे तर शरद पवार गटाकडनं फिक्स झालेत, अजित पवार गटाकडून होतंय की त्या ठिकाणी भाजपकडनं होतंय किंवा दुसऱ्या गटाकडनं, काय नेमकं तुमचं काय म्हणणं आहे?
सध्या वाटते बा. हां हां. हम्म, हम्म. आता कोणत्या गटाचा उमेदवार समोर उभं राहत आहे त्याच्यावर नाही का सगळं. आता यांचं वातावरण चांगलं होतं, शरद पवार साहेब आले होते, अशोक बापू होते नाही का, कोल्हे साहेबांनी चांगलं वक्तृत्व केलं, यांचं जनतेला चांगलं भाषण करून व्यवस्थित सांगितलं आहे सगळं. बघू आता पुढं काय होतंय, समोरून कोण उमेदवार आहे ते किती तयारी करतोय त्याच्यावर आहे.
पण आता ही आता प्रचाराचा नारळ तर फुटला असं समजायला हरकत नाही.
हां हां.
एका पक्षात सभा झाली, आता बाकीच्या पक्षांची सभा झाल्या तर काय परिस्थिती काय राहील?
बाकी अजून आढळराव उभे राहतात काय त्याच नक्की नाही. परत अजित पवार गटाकडून कोण राहतंय काय त्याचं अजून काही नक्की नाही, समोर आले जनतेचे.
म्हणजे नक्की झाल्याशिवाय त्याला इंटरेस्ट राहणार नाही.
हो, त्यामुळं मग पुढं कळलंच आपल्याला काय होतंय नाही का.
तुमचं काय म्हणणं आहे अनिल शेट्टी, का सांगा?
आता शिवसेना आणि BJP यांची युती असताना शिवाजीराव आढळराव यांना खासदारकीसाठी यांचं फिक्स होतं. पण आता BJPसोबत आणि शिवसेनासोबत अजित पवार गट पण सामील झालेला आहे. तर अजित पवार साहेबांचं असं म्हणणं आहे की आता त्यांच्या मुलाला ते उभं करणार आहे. तर शिवाजीराव आढळराव पाटलांचं तिकीट यावेळेस काही नक्की नाही असा अंदाज आहे.
समजा
आणि अमोल कोल्हे साहेबांचं काम काही इकडे काही व्यवस्थित काही झालेलं नाही आहे. त्याच्यामुळं जनतेला असं वाटतं की आता नवीन काहीतरी एखादा चेहरा समाजासमोर यावा आणि
तर असा कोण चेहरा आहे मग, तुम्हाला काय वाटतंय, आहे का?
असा चेहरा मंगलदास बांदलला जर संधी दिली तर ते काहीतरी कायापलट करू शकतात. पण आता हे पक्ष ठरवणार, शिवसेना, BJP, Ajit Pawar गट हे ठरवणार आता कोणाला आपण हे करायचं. तर मला तर वाटतंय मंगलदास बांदलला जर त्यांनी संधी दिली तर ते काहीतरी करू शकतात.
बरं, हो,
हो, मला माहिती आहे.
बोला ना, काय
अजित पवारच्या घरातली, शरद पवारच्या घरातले सगळे लोक निवडून येणार
कशावर ठाम विश्वास आहे तुमचा?
100%, कारण हेच पॉलिटिक्स आहे त्यांचं.
हा, मग आपल्या शिरूर लोकसभेत कोण उभं राहील
इकडून तर मला नाही सांगता येणार, पण 100% ते लोक त्यांचीच लोक निवडून आणणार घरातले.
आणि काय वातावरण आहे आपल्या भागामध्ये आणि काय होऊ शकतं, कोण कोण उभं राहू शकतं?
आता भविष्याच्या वातावरणाचा विचार केला असता जे मध्यंतरी जे काही पक्षांतर झाले, जे काही बंडखोरी झाले, जे काही आरोप प्रत्यारोप झाले, याची पार्श्वभूमी लक्षात घेता ज्या ज्या लोकांनी माझ्या माझ्या माहितीनुसार ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या जागेवर सीमित राहिलेत त्यांना एक जनता थोडंसं विचारात घेईल. आणि त्याचबरोबर दुसरी गोष्ट जर आपण विचारात घेतली तर आत्ता शिंदे सरकार असेल, जे शिंदे शिवसेनेमध्ये जी बंडखोरी झाली, राष्ट्रवादीमध्ये जी बंडखोरी झाली, ह्याची पण सर्वसामान्य जनता नाही का गांभीर्याने दखल घेईल. आणि आपल्या शिरूर विधानसभेच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर डॉक्टर अमोल कोल्हे असतील, आढळराव असतील. आढळराव शेवटी 3 ते 4 टर्म त्यांनी नेतृत्व केलेलं आहे खासदारकीचं, शेवटी त्यांनाही पराभूत करणं एवढं शक्य नाही आहे. आणि त्याचबरोबर आपण दुसरा विचार केला असता अमोल कोल्हेच्या कामाच्या बाबतीत तर त्यांचे कामं पण तेवढ्या सक्षमतेने न झाल्यामुळं भविष्याच्या दृष्टीने आता जनता ठरवेल की काय होईल. पण ह्याच्यामध्ये एक अशी गोष्ट होऊ शकते, जे मध्यंतरी पक्षांतर, जे बंडखोरी, जे जातीवाचक जे काय प्राधान्य झाले ह्या गोष्टीमध्ये, तर ह्या गोष्टीला एक सर्वसामान्य जनता कशा पद्धतीने तोंड देते आता येत्या भविष्याच्या काळात आपण पाहूच.
म्हणजे फुटीतुटीचा राजकारणाचा पण त्याच्यावर परिणाम होईल. वैयक्तिक कामं जरी असली तरी फुटीतुटीचा राजकारणाचा.
100%, 100%. कारण जे काही निष्ठावंत कार्यकर्ते आज त्यांची आज अशी गळचेपी झालेली आहे की त्यांनी कुठं जावं आणि कोणाच्या बरोबर काम करावं, कारण रात्रीतून सगळा निर्णय बदलतोय, रात्रीतून सरकार बदलते, रात्रीतून शपथविधी होती, अशा ज्या काही गोष्टी होत्या ते ह्याची सर्वसामान्य जनता गांभीर्याने दखल घेते. पण जनतेपुढं पुढं पर्याय नसल्यामुळे, सक्षम पर्याय नसल्यामुळे जनतेला एक शांतपणे थांबायची वेळ आलेली आहे आत्ता सध्याला. आणि याचा भविष्याच्या काळात आता येत्या एक 2 ते 3 महिन्यात आपल्याला समजेलच जे काय आहे ते.
सध्या काय परिस्थिती आहे इथं? माजी खासदार आढळराव पाटील आणि डॉक्टर अमोल कोल्हे आत्ताचे खासदार त्यांच्यामध्ये फाईट होईल का नाही होणार आता कसं वाटतं?
आता फाईट होणार नाही असं वाटते, कारण आढळराव दादांना म्हाडाचं पद दिलेले आहे, त्यामुळं ते आता काही जास्त त्यांचं वातावरण राहिलेलं नाही.
लोकसभा मतदारसंघात अशी परिस्थिती, अजितदादांनी पूर्वी 90 साली लोकसभेला अजितदादा निवडून आलेले होते. आत्ता सध्या आढळराव पाटलांना दुसरं पद भेटलेलं आहे म्हाडाचं. तरी आता अमोल कोल्हे आणि आढळरावनी उलट पार्थ पवार यांना साथ द्यावी आणि पार्थ पवारला उभा करावा शिरूर तालुक्यातून लोकसभेसाठी आणि पार्थ पवारच ह्या तालुक्यातून खासदार व्हावात अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
माझं नाव प्रमोद साबळे, राहणार ह्याच रामलिंग या ठिकाणी मी राहतो. तर माझं एक मत असं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शरद पवार गटाकडून अमोल कोल्हेंचं तिकीट जवळजवळ 100% फायनलच झालेलं आहे आणि आढळराव पाटील 99% तर शिंदे गटाकडून उभे राहतील असा एक माझा अंदाज आहे. व पूर्वी जशी फाईट झाली ती दोघांमध्ये तशीच फाईट आपल्याला पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. येत्या काही काळातच आपल्याला ते चित्र स्पष्ट होईलच, पण थोडंसं अमोल कोल्हे आणि आढळरावच्या या लढतीमध्ये लोकांना पुन्हा एकदा एक नवी उमेद या ठिकाणी निर्माण होईल अशी मी अपेक्षा 100% व्यक्त करतो. आणि मी असं सांगू इच्छितो की दोघांची जरी फाईट झाली तरी तशीच पूर्वी झाली तशी एवढी हलक्यात होणार नाही. 50-50% दोघांचे पण निवडून येण्याचे चान्सेस आहेत असं माझं एक वैयक्तिक मत आहे.
म्हणजे यावेळेस टफ होईल असं तुमचं मत?
टफ 100% टफ होईल.
तर लोकसभेचं
आता सभा झालेली आहे मंचरला, काय वातावरण असेल किंवा इकडं कोण अजून उभं राहील, काय तुमच्या मनात काय?
गेल्या 10 वर्षात मोदी सरकारच आहे सध्या. आणि एक माझं तर वैयक्तिक असं मत आहे, अजून एक विनिंग मोदी सरकार घेणार. आता लोक जनतेमध्ये विचार असा आहे की मोदी सरकार नाही म्हणायचं, भारत सरकार म्हणा. बरोबर आहे, भारत सरकारच आहे, पण आता मोदी हे व्यक्तिमत्व आहे.
बरं, मोदी सरकार आहे पण इकडे चेहरा कोण आहे मोदींचा मग?
आता मग मोदींनी समजा उदाहरणार्थ कोणी बी तयार केलं, कोणी बी उभं केला तरी तेच विजय होणार आहे असं माझं तरी मत आहे.
आपल्या भागामध्ये कोण उभं राहू शकतं हे सांगा आता.
आता तसा जर विचार केला तर आता सध्या महाराष्ट्र शासन शिंदे सरकारचं आहे, त्याच्यामध्ये राष्ट्रवादीचे अजितदादा पवारसुद्धा सामील झालेत आणि शिंदे सरकार तसं जर विभक्त शिवसेनेमधून जाऊन भाजपमध्ये आता सत्तेवरती आहेत आणि मग ही सत्ता जर पाहिली तर भाजप सरकारचीच आहे. आता त्यांनी जे उमेदवार देतील तर त्या पद्धतीने जर मग आढळरावला उमेदवारी देऊ शकतात आणि विनिंग होऊ शकतं तसं जर पाहिलं तर.
बरं बरं बरं. आत्ता आपल्याकडं मंचरला प्रचाराचा नारळ फुटला पवार गटाने, शरद पवार गटाने तिथं कोल्हेंची सभा घेतली. तर आता आपल्याकडे काय वातावरण आहे शिरूरमध्ये, शिरूर लोकसभा मतदारसंघात कोण उभं राहील, का अजून काय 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 वातावरण कसं आहे?
आता मला तर वाटतं काम कोल्हे साहेब उभे राहते ना, असा अंदाज आहे.
बरं, ते झाले शरद पवार गटाकडनं.
हां.
पण दुसऱ्या गटाकडनं अजून काय?
अजून तर काय चावायला लागत नाही कोणाची.
पण तुम्हाला काय वाटतं, कोण उभं राहू शकतं?
त्या खरंच आढळराव पाटीलच उभं राहू शकतात.
आढळराव पाटील. पण काय सांगाल तुम्ही, आपल्याकडे काय परिस्थिती आहे?
आपल्या शरद पवार साहेब, अमोल कोल्हे, आढळराव पाटील, एका खासदारी वळसे पाटील सुद्धा उभे राहू शकतो.
हात हां. हां. पुढं लोकसभेला?
निर्भर लोकसभेला.
बरं.
हा, अजित पवार गटाकडून.
अजित पवार. आणखी कोण उभं राहू शकतं बरं इकडं या भागामध्ये आपल्या?
आपल्या ह्या भागामध्ये खासदार केलं नाही, शिरूर तालुक्यातून नाही.
बरं.